अवधूत चिंतन श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्याला पूर्ण दिवसभरात चोवीस तासात काही वेळ खूप महत्त्वाचे असते. त्या वेळेमध्ये कुठलेही कार्य केले किंवा कुठल्याही कामाला सुरुवात केली तर ती यशस्वीरित्या पार पडते आणि त्या वेळेमध्ये जन्मलेले मूल तर खूपच भाग्यवान असतात, कारण ती वेळच अशी आहे ज्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. चला तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहून घेऊया की या वेळेमध्ये जन्मलेल्या व्यक्तीमध्ये काय विशेष गुण असतात, त्यांना भविष्यात काय मिळणार असते. ब्रह्ममुहूर्ताची सुरुवात पहाटे चार ते पहाटे साडेपाच या दरम्यान मानली जाते आणि या मुहूर्तावर जर एखाद्या मुलाचा जन्म झाला तर तो खूप चांगला मानला जातो. ब्रह्ममुहूर्त ही वेळ असते जेव्हा कोणतेही काम केल्याने त्याचे उत्तम परिणाम होतात. त्यामुळे हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्तावर मंदिराचे दरवाजे उघडणे, पूजा करणे किंवा ध्यान करणे यावर भर देण्यात आला आहे. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य निसर्गाशी संबंधित असून या मुहूर्तामध्ये सूर्य आणि दैवी आशीर्वादांचे विशेष महत्त्व आहे. चला तर मग जाणून घेऊया या मुहूर्तावर जन्मलेली मुले कशी असतात. प्रीतिका सांगते की ब्रह्ममुहूर्तावर जन्मलेली मुले विशेष असतात, कारण हिंदू धर्मावर यावेळी फक्त तीच मुले जन्माला येतात ज्यांनी त्यांच्या मागील जन्मात चांगली कामे केली असतील. ते सूर्याचे सारथी असतात. त्यांचे आगमन हे कुटुंबात देवाचा आशीर्वाद आहे. ब्रह्ममुहूर्तावर जन्मलेले लोक शिस्तप्रिय असतात आणि त्यांना सूर्याची विशेष कृपा असते. त्यांचे नशीब सूर्यासारखे असते आणि अशा लोकांच्या चेहऱ्यावरच नव्हे तर त्यांच्या नशिबातही तेज असते. त्याला ठराविक वेळेतच काम करायला आवडते. अशी मुले वाढ, कुटुंब आणि करिअर या प्रत्येक बाबी संतुलित ठेवतात. त्यांच्या गुणांमुळे ते नेहमीच सर्वांच्या आकर्षणाचे केंद्र असतात. ते स्वभावाने हुशार आहेत आणि त्यांना तोंड द्याव्या लागणाऱ्या विविध परिस्थितींसाठी ते नेहमी तयार असतात. त्यांच्या यशात त्यांची चिकाटीही कारणीभूत ठरते. त्यांची स्वप्ने पूर्ण होईपर्यंत प्रयत्न करत राहतात. ब्रह्ममुहूर्तावर जन्मलेल्यांचीही देवावर श्रद्धा असते आणि त्यांचा अध्यात्मावर विश्वास असतो. तुम्ही आंधळी भक्ती दाखवू शकत नाही, पण तुमची देवावरील श्रद्धा अढळ आहे आणि वेळ आल्यावर तुम्ही भक्ती दाखवता.
लोकांना तुमचा स्वभाव आवडतो आणि तुम्हीही कुटुंबाला महत्त्व देता. तथापि लोक कधीकधी त्यांच्या नम्र स्वभावाचा फायदा घेतात आणि त्यांना फसवू शकतात. जर तुम्ही देखील यावेळी जन्मलेल्या लोकांपैकी असाल तर तुम्हाला कोणत्याही नात्यावर विश्वास ठेवण्यापूर्वी काळजीपूर्वक विचार करण्याचा सल्ला दिला जातो. यावेळी जन्मलेले लोक स्वभावाने रोमॅन्टिक असतात आणि त्यांच्या जोडीदाराच्या प्रत्येक गोष्टीशी सहमत असतात. त्यांच्या स्वभावामुळे ते प्रेमात कधीही फसवणूक करत नाहीत आणि इतरांवर पटकन विश्वास ठेवत नाहीत. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. तुम्ही तुमच्या जन्मतारीख सोबत श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. भाग्यवंत ठराल. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकासोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.